श्रीरामनगरची जे, आलिमघरची जे, अंजूरची जे. हो हो ना. काय माहिती कौशाला जात या. कधी आली? जेवली का मग? नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना पिठोरी अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. आज तुम्हाला आमची पिठोरी दाखवणार आहोत. खास करून चोवीस वर्षांच्या एकदा आमचे घरा येते गणपती, पण चोवीस वर्षांच्या एकदा येतात. तर चला आज कौरी मजा मस्ती ती सगळी तुम्हाला दाखवत आहोत. तर डायरेक्ट जाऊ आपण आता पिठोरी.
ताई डबा बिबा वाजवा ना. बँड माझ्या डबा बिबा वाजवा ना. मारा उद्या. चला चला, पुढे पुढे चला. आईचा मोबाईल आवाज कमी. बस का गोदावरी बच्चे पाहिजे
गाणी टाका साखर दुसरा.
तुझे सातशे.
जयेश भाऊला व्हिडिओ पाठवायचे.
नाही नाही, कमी केले, कमी केले, कमी केले. आई, फोटो तरी काढ गो.
राम राम श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भज. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे.
उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका
माई नवऱ्याची बाजू कंची कन्याची बाजू.
तर
माझं लांब लांबचे कुठे लांब लांब.
नाही मनात आवाज नाही द्या.
आया मी उभी राहते, तुम्ही तयार.
वाटा भेटला, वाटा भेटला.
वाटा भेटला.
कोल्हापूरची तर कोल्हापूरची,
तू पण घे ये रे.
ती कोल्हापूरचीच असेल.
आता कंची
श्रीरामनगरची जे, आलिमघरची जे, अंजूरची जे. हो
श्रीरामनगरची वाट सांगली तर आम्ही सांगू आयो अंजूर आले.
हो ना,
कोल्हापूरची वाटकांची आई कोल्हापूरला ठेवले जाता
काय माहिती कौशाला जात या
नको कौशाला विशाला.
श्रीरामनगरची जे
श्रीरामनगरची ज्या
माहेरची जेवाची असते. जा जा, नाही जा परत जे. ए जा लवकर, एक रेले सगळं वाटे का पोले, सगळे कोल्हापूरला वाटे का पोले.
हिला दे, हिला दे, ये ये हाय बोल.
ये ये इथे ये बघ,
हाय अशी कशी आमची पाहुणी
थांब पत्ता शेलून जा.
पत्ता चलून जाऊ.
या आशा हिला लोणचं दे, लोणचं दे, हिला लोणचं दे, दे देस प्रसादवाली. याला दे, याला दे, याला दे, याला दे.
बाबू असं कर.
जा पायावर, मी लांब, मी लांब हो सध्या. या हे बा पापूर उचलला.
मी त्याच बघायला तो काही भेटते की ते म्हणजे तसा काही भेटला नाही. येईल त्यालाच एंट्री आहे, जोरेशी येईल त्यालाच एंट्री आहे. ही बाई एक ही जोडी येईल, जोडेशी येईल त्यालाच एंट्री आहे पायपराला, नाही तर मग तिथं फी लागेल. ये ये दोन गुलाबजामुन एक्स्ट्रा. आला आता कसा आला आता आता बघ, आता बघ लपली आता. जे जे आता पहिले मोबाईल नव्हता ना आपले रंग. बन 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 चल बस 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 करा, बस करा, बस करा. <laughs> भला येऊन दे नाही का ब
बोलाय दे. दहा पदरी नीट करा. जेवल्या ना? जेवल्या का?
ते बघ जा लवकर जा, पाया पडून येता नाही रे. हा गवले गवले आता गवले आता. चला बन जाऊन दे, बन बन.
ना आता कला आवाज येईल आम्हाला.
हा गे बस कर, याला डबल द्या.
असं गाव नव्हता बरोबर, त्याला तीन पण गेला.
तीन चार वेळा केला येता जाता तेच जागोय.
असं असं गावलाच घुसताव, निघता निघता तेच घुसताव. गावना गावला गावना येताना जेवून जेवून
त्या झोपचे तंद्री सगळ्या.
अरे एक रोड आमची मेन रोडचे आम्हाला बोलताना पहिलेच गाडी गावून नाही दिली. नाही बोलते ऑनलाईन वनवली ही बोलते यांची आहे.
मनाचं माहिती यांना गाई ना म्हणून.
ए जेवली का? ए नाही, भूक लागली वाटते तिला. ए कधी आले इकडे बघ, कधी आली? जेवली का मग? जेवली? हा जे बघ खा आता.
तिकडे चाचू पण पाया पण ना, तो चाचूची जवळ शूटिंग करते बघ चाचू, त्या नाही जमत.
नाही का? ये मग टीव्हीला दिसशील ना कॅरमियान. सगळ्यांना नाचायला थांबायचं आहे नाही काय? सगळ्यांना नाचायला थांबायचं आहे ना?
आई पाणी उरलं.
म्हणा एक डबा दिसले अशा, एक डबा दिसले.
माझ्या गणराया देवार पाना फुलांच्या माझ्या गणराया देवा. ना देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा. ना देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा. ना सोनचाफा केवड्याच्या माझ्या गणराया देवार, सोनचाफा केवड्याच्या माझ्या गणराया देवा. ना उंदीर वाहनाच्या माझ्या गणराया देवा, उंदीर वाहनाच्या माझ्या गणराया देवा. ना देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा. ना देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा.
सासऱ्याच्या सईबाई तुझे सासऱ्याच्या सरवी आहेत सुखी एकला भरतार दुखी, सरवी आहेत सुखी एकला भरतार दुखी.
अग स्वर्ग बानू लाव गो बानू तांबऱ्या मालाला, लावली बानूनी तांबऱ्या मालाला. न बानू बैसली डगरे धोंड्याव, तिकून आला जेजुरीचा देव. धरला देवाने बानूचा पदर. अग चल गो बानू माझी या घराला, अग माझ्या घराला तांबियाच्या चुली. अग स्वर्ग बानू गोठ्यांची मेंढर, लाव गो बानू तांबऱ्या मालाला. अन चल.
गणपती देवा तुझ मला हवा, तुझ्यासारखं व्हावं वाटतंय मला, हो वाटतंय मला. एक वर्षाहून पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षाहून पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला.
आईला गणपती माझ्या घराला, एक वर्षानु पाहुणा आईला, आईला गणपती माझ्या घराला. वाजली देवलाने तिसरी चिठी येते आई पारा निघेन नवरा. कालीज माझं धक धक करतय जीव घाबरलाय पौरा. करू तुझे न काय समजे न काय माय काय कर.
ये बागेच्या भोवती फुलली सायली या बागेचा कोण महाली, माई या बागेचा कोण महाली. दीपकदादा पाटील यांचं इथे आगमन झालं, त्यांचं हार्दिक स्वागत. ये बागेच्या भोवती फुलली सायली या बागेचा कोण महाली, माई या बागेचा कोण महाली. ये बागेच्या भोवती फुलली सायली या बागेचा कोण महाली, माई या बागेचा कोण महाली. ये वाटायला लाली कानाला बाली, माई दिसते फिल्म वाली, ना माई मला दिसते फिल्म वाली. ये वाटायला लाली कानाला बाली, माई दिसते फिल्म वाली, ना माई मला दिसते फिल्म वाली.
ये बांगड्या बांगड्या माथ्याना गजराईचा वाटेवरी नखरा गमाईचा वाटेवरी नखरा.
तुला खाया देतय गो. नम पिकलेलं आंब तुला खाया देतय गो, न पिकलेलं आंब तुला खाया देतय गो.
नाचा लवकर, निजारला पाहिजे, अजून बरंच बाकी आहे बघ. परत एक <laughs> परत परत एक बारी होईल तुमची सगळ्यांची दमल्यावर. हे बघ आवरा बाकी आहे अजून. आवरा बिदा आहे का रे? <laughs> ए काय पाहिजे? ए इथे बघ. ए <laughs> चला चला, केली का केली? दे होऊन जाऊन दे, दे एक.
आपल्याला त्यांना स्टेप शिकवायला लागेल.
तुम्ही डान्सर प्रोफेशनल. पिवाचा थंडा पिवाडी दिले ना नाही काय? अरे झ्या लवकर, बॅटरी उतरल माझी. कवरा गोंगाड घेतले तसा कोणा मावरा ऐकायला आल्यान. गोंगाट आवरा घेतले तर तसा कोणा मावरा ऐकायला आल्यान. नवऱ्याला पण.